तालुक्याचे जनतेचे त्यांनी आवाज ऐकला पाहिजे. यासाठी आज आम्ही खड्ड्यामध्ये बसून आंदोलन करतोय. खड्ड्यात खिचडी शिजवली आहे आणि आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहे. आमची विनंती आहे सरकारला की चोपडा तालुक्याच्या लोकांचं प्लीज त्यांनी ऐकावं. आणि समोर एक मोटरसायकलवाले दादा अगदी फुटबॉल सारखे उडून त्या खड्ड्यामुळे फेकले गेले. त्यांना घेऊन हातेडला आधी आम्ही त्यांचं प्रथमोपचारासाठी नेलं आणि त्यानंतर मग आम्ही आमच्या कार्यक्रमासाठी गेलो. मग सर्वच लोक वेळेवर उपलब्ध नसतात, म्हणजे जीवाला धोका किती आहे. म्हणजे चोपडा तालुक्यातले खड्डे हे जीव घेणे झालेले आहेत. आज मृत्यूला समोरे सामोरे सर्वांना जावं लागतंय. आमच्यासारख्यांनी आवाज नाही उठवला तर कोण करेल? गोरगरीब जनता आवाज उठवण्यासाठी घाबरतात. मग सर्व आज आम्ही महाविकास आघाडी शरदचंद्र पवार गटाच्या तर्फे खड्ड्यांमध्ये खड्ड्यात खिचडी शिजवून आज आम्ही झोपलेल्या सरकारला जागा करण्याचा प्रयत्न करतोय. आणि माहीत नाही की लोकांच्या वेदना त्यांना कळतात की नाही, पण चोपडा तालुक्यातले सर्व रस्ते तुम्ही बघू शकता, शहरातलेही रस्ते आणि पूर्ण रस्ते इतके खराब झालेले आहेत.
आज खिचडी काम क्या रे क्या म्हणजे अरे खिचडी
चोपड्याची बॉर्डर संपली का रस्ते चांगले. मग तुम्ही या रावेर यावलकडे जा की तिकडे धरणगावकडे जळगावकडे जा की कुठेही जा, पहाडपट्ट्यात जरी गेले पण चोपड्या सोडताच चांगले रस्ते येतात. आणि मग चोपड्यातच असं काय आहे की ज्यांना एवढे खड्ड्याचा आम्हाला सामना करावा लागतो, आवाज कोणाचा हे करावा लागेल आम्हाला.
ताई, हा जो महामार्ग आहे, या महामार्गावर अ, मोठ्या प्रमाणावर आता दुरुस्ती झाली आणि खर्च करण्यात आला, तर हे जे ठेकेदार आहे यांच्यावर काय गुन्हा दाखल करण्यात यावा अशी काही आपली मागणी राहील का?
दुरुस्ती रस्त्यांची झाली का ठेकेदारांची झाली?
बघा, हे सरकारला आम्ही जागा करतोय. हे काम आता सगळ्यांनी ज्यांनी घेतलंय हे काम असेल किंवा सरकारने त्याची चौकशी करावं, कोणाला दिलेत ते, म्हणजे ठेकेदार कोण आहे किंवा काय. आमचं काम आहे त्यांना जो निधी येतोय सरकारकडून, म्हणजे सरकारची सुद्धा फसगत आहे. आणि ह्या रस्त्यांसाठी आपण टॅक्स भरतो, आपला खिसारा खिसा रिकामा होतोय, आम्ही टॅक्स भरून ह्या रस्त्यांवर चालतो, मग हा पैसा जातो कुठे याची चौकशी सरकारने करावे की चोपडा तालुक्याच्या लोकांवर एवढा अन्याय का का तिथले रस्ते होत नाहीये, मग त्या कामाचा दर्जा व्यवस्थित नाहीये का, त्यांनी त्या दर्जाही तपासून बघावं, निधी कुठे गेला तेही तपासून बघावं. हे सर्व काम आम्ही सरकारवरच सोपवलंय, त्यांनी याची चौकशी लावावी आणि त्याच्यावर सरकारने ठरवावं, त्यांच्यावर गुन्हे दाखल करावं किंवा म्हणजे ज्यांचा मृत्यू होतोय त्यांचं हे व्हायला पाहिजे, त्यांनाही काहीतरी दिलं गेलं पाहिजे जे रस्त्यावर अपघात होऊन वारताय ह्या खड्ड्यांमुळे.
नाही, पण ते जेव्हा पाणी चालतं ना तेव्हा जास्त कळत असणार. पाणी काय का पाणी मग काय ते पडेल ना गड्डा समजाने की लहान खोल्या असं आपला रोज न वापरणारा बरोबर पाहत होतो, पण नवीन
ताई, आपण हे जे आंदोलन करताय, अनोखे आंदोलन करताय, या आंदोलनाच्या जर शासनाने दखल नाही घेतली तर पुढचं आपलं काय आंदोलनाची दिशा काय राहील?
अरे तू काय येत नाही? अरे काय चालू आहे? हो, हॅलो
याच्यापेक्षा तीव्र आंदोलनासाठी आज कमी आहे, पूर्ण चोपडा तालुका पेटून उठेल.
हॅलो
यात आज महिला कमी आहेत, पण पुढच्या वेळेस मग महिलांची संख्या जास्त असेल. जर सरकार आता जागा झालं नाही आमच्या एवढ्या आंदोलनाने, तर अजून याच्यापेक्षा आंदोलनासाठी आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरणार.
हॅलो हॅलो, अरे काय कोठे याड खिचडी शिजायला नुसतं.
बुऱ्हाणपूर अंकलेश्वर या महामार्गावर शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने खिचडी बनवून अ, अनोखं असं आंदोलन करण्यात येत आहे. येणाऱ्या काळामध्ये सरकारने याकडे दखल नाही घेतली तर यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असं अ, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे महिला पदाधिकारी.